खरं तर संपूर्ण राज्यामध्ये नव्हे ते देशामध्ये एकीकडे झाडे लावा झाडे जगवा असं म्हणलं जातं आणि ज्या विद्यालय महाविद्यालयामध्ये हा विषय लेकरांच्या मनामध्ये रुजवला जातो, परंतु दुसरीकडे इकडे झाडे लावा आणि दुसरीकडे चाललंय की झाडे तोडा. अत्यंत हे पिंपरीचं झाड आहे माझ्या पाठीमागे जे आहे, ज्याची आता पूजा केली त्याला म्हणजे श्रद्धांजली वाहिली. खरं तर या बीड जिल्ह्यामध्ये एकीकडे झाडं तोडल्या जातात आणि दुसरीकडे माणसं सुद्धा म्हणजे माणसाला सुद्धा किंमत नाही. जर झाडं आणि माणसं एकत्रित नाही आले तर येणारं संकट आपल्याकडे खूप मोठं येणार आहे. आणि म्हणून अध्यापक महाविद्यालय मी आज इथं आहे. खरं तर या अध्यापक महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रभारी प्राचार्या परळीकर मॅडम यांनी कुठलीही परवानगी न घेता हे पिंपरीचं झाड तोडलेलं आहे. कारण हे झाड देशी झाड आहे. या झाडाला अत्यंत म्हणजे दुर्मिळ झाड झालेले ते पिंपरीचे. पक्ष्यांसाठी उन्हाळ्यामध्ये याचा खूप मोठा असा म्हणजे फायदा होतो, त्याला फळं येतात आणि ते फळं खाऊन पक्षी आपला उपजीविका याच्यावर घरटे तयार करतात. हजारो लिटर पाणी साठवण्याचं काम हे म्हणजे पिंपर करतंय आणि म्हणून करोडो लिटर पाणी या पारंब्याच्या साह्याने ही जमिनीमध्ये मुरवण्याचं काम करतंय. आणि असं असणारं दुर्मिळ अगदी कार्यालयाच्या समोर, कारण काय आहे तर इकडं जाताना पायाला थोडी घाण लागते, या गाडीवर घाण पडते, या असे उडवडीचे उत्तर देऊन कुणाचीही परवानगी न घेता हे झाड तोडलेलं आहे. खरं तर या प्रसंगी मी त्यांचा मी या वृक्षमित्र अभियानच्या वतीने मी निषेध करतो आणि भविष्यामध्ये त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे हे आता मी शासनाला मागणी करणार आहे. कारण असेच झाडं याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला शासनानं कायदा पास केलेला आहे की झाड तोडायचं किंवा ते झाड तोडण्याच्या उद्देशानं जर त्याला खाली कच्चा मारला किंवा झाडाच्या फांद्या तोडल्या तरी सुद्धा पन्नास हजार रुपये दंड आणि तीन वर्षाचा कारावास होऊ शकतो. ही मागणी आम्ही शासनाच्या दरबारी बसून मंजूर करून घेतलेली आणि म्हणून आता बघूया आपण आता म्हणजे शासन काय याच्यावर निर्णय घेतंय. आणि म्हणून जोपर्यंत या झाडाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. कारण या जिथं ज्ञान दिलं जातं, जिथं पर्यावरणाचे धडे दिले जातात, तिथं जर झाडे कापले जात असतील तर ह्याच्या पाठीमागं कुणाचा हात आहे, ते कुणाच्या जीवावर त्यांनी म्हणजे हे झाड तोडलेले आहे. आणि म्हणून अशा म्हणजे कुठल्याही परवानगी शासनाचे म्हणजे कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या या प्राचार्य मॅडमवर तात्काळ कारवाई जर नाही झाली तर आम्ही कलेक्टरच्या दारामध्ये उपोषणाला बसू.